पाऊस येतोय आमच्याकडे मस्त आणि वातावरण किती छान झालंय. वाव, Cheers, cheers. आता दोन गिफ्ट आहेत ना, एक मला मिळाले. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये आमच्या बिल्डिंगमधली bhishi party. आणि हो, मी जिथे राहते बरोबर खाली सेम तसाच फ्लॅट आहे हा. आणि फ्लॅट आहे रोहिणीचा, तिच्याकडे bhishi party आहे. शीतल आणि रोहिणीची कंबाईन bhishi party आहे. आणि बाय the way he last आहे ना गं आपली? हां, आणि मी तिच्याच दारात उभी राहून बोलतीये कारण मला एंट्रन्सपासून दाखवायचं आहे की कशी कशी असणार आहे आजची bhishi party. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. I hope तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. चला, आमच्याकडे जेव्हा ना श्रीरामांच्या अक्षता आल्या होत्या ना, तेव्हा तिने काढलेली ही रांगोळी आहे. आणि हा तिचा प्रवेशद्वार आहे, अगदी सुंदर. आणि माझ्याच बाजूचा फ्लॅट आहे, जसं की मी तुम्हाला बोलले. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हाय.
ये.
आणि आजची थीम आहे वन पीस आणि सांगितली आहे रोहिणीनंच. अरे बाबा, हे आम्ही येणार म्हणून सजवलंय की नेहमीच सजवते तू असं?
हो. नाही नाही, तुम्ही येणार म्हणून स्पेशल.
आणि हिच्याकडे पण महाराज आहेत, तुम्ही बघू शकता. या तू तयार केलेत की विकत आणलेत?
अगं प्रतिभाने तयार केलेले आहेत.
हे समोरच्या आमच्या दुसऱ्या मैत्रिणीने तयार केलेले आहेत. वाव, हे कल्पनाने पण तयार केले अगं, तिच्याकडे पण आहे.
ते ना? हो का? अरे वा.
चला, ही कल्पना तर इकडेच आहे. आणि ही आहे पल्लू आणि या आहेत काकू नाही म्हणायचं यांना, ताई म्हणायचं. आणि एकदम नीलम ताईंना एकदम ड्रेस छान दिसतोय. आणि तू नाही घातला वन पीस का? घातलायस? घातलायस नाही, कुर्ती आहे, गडबडमध्ये आहे ती I think.
Kurti come one piece.
<laughs> आपण लेगिन्स काढून ठेवले की त्याचे होणार आहे वन पीस. शीतल पण आली आहे का कुठे? ओके ओके, हा तर ही आहे शीतल, नाही ही आहे रोहिणी आणि ती आहे शीतल जिची आज पार्टी आहे. शीतल तुझे पैसे. हा, मी एकटीच बाकी आहे I think so.
अगं शीतल कडू काकूंची माझ्याकडे मी आणायचे राहिले, थांबा आता काय.
हा झोकाळा बघू शकता किती छान आहे,
अगो प्रतिभा कुठे गेली?
मस्त ना, कशा छान रिलॅक्स मध्ये बसले त्या.
तुला झोपाळा फार आवडतो, मस्त वाटतं.
पाणी द्या, पाणी द्या, मी खूप लांबून आली आहे, पाणी द्या. Thank you Rohini, खरंच गरज होती मला. अंजुम इकडे बघ, अंजुम इकडे बघ, छान दिसते, पण छान दिसते.
मी फुल पीस आहे.
मला हा पॅटर्न आवडतो इंडिगोचा.
हो.
हो, नाही हे छान वाटतं.
आणि कम्फर्टेबल वाटतं याच्यात.
हा. ए शिट्ट्या शिट्ट्या, ए शिट्ट्या शिट्ट्या शिट्ट्या, ए सुंदर दिसतीयस माहितीये.
छान दिसते.
अगं इकडे बघ, लाजू नको, इकडे बघ.
अरे मला वाटलं सगळं घालून येते. मी पण घालणार होते.
ही आहे प्रतिभा.
मीच नाही घातलं फक्त.
आलो असतो ग, पण ना वॅक्स केलेलं नव्हतं प्रतिभा.
पण माझं वॅक्स नाही प्रॉपर म्हणून मी घातलं नाही. या प्रतिभा मला म्हणली, मला असं.
सांग, समजावून सांग पुन्हा एकदा.
नाही पडलं, लक्ष नव्हतं आमचं.
ऐक ना.
हा.
आणि चमच्यातच पडला पाहिजे कॉईन.
हा, चमचा.
बापरे, कोणी जिंकणार नाही त्या दिवशी हिच्या गेम सारखं.
बाप.
चला, गेम समजावून सांगितला जातो. इकडे एक कॉईन आहे, स्पून आहे.
काटा काटा असेल तर करून छापा पडला पाहिजे आणि कॉईन जर खाली पडला, चमच्यानीच उचलायचा तो.
हा हा.
अरे अरे अरे.
आणि
ए, इतका सोपा गेम.
ऐक, ए तुझा भाजीचा चमचा.
म्हणते, मुद्दाम म्हणते. ए यार, नाही नाही यार, गेम बदला यार.
तरी एकदम इझिली घेता येईल वरती.
हा.
बरं, ठेवू का मग?
बसला पाहिजे का नाही? ए भाजीचा चमचा.
ही बोलतीये भाजीचा चमचा.
भाजीचा चमचा आणायचा.
हा.
मोठा.
नाही नाही, तो असतो ना गोलवाला का, त्याला काय म्हणतात?
तो
अ ताई, तुम्ही ती टीव्ही बंद करा हो.
मग ते बाहेरच
आणि एकदा झाला म्हणजे एकदा काट्याचा
टीव्ही बंद करा ना तेवढे.
ते तिकडे तिकडे
छापा जातात काटा एक पॉइंट
बटनच बंद करा.
रिमोट.
आणि एक मिनिट किती पडल्यावर.
हा हा ठीक आहे, हा ठीक आहे.
वॉर्म लाईट मध्ये सुंदर दिसतंय अगं.
अगं ह्याच्यासारखं.
हा ठीक आहे ग.
ए, ए, ए.
आबाळ पण आलंय ना बाहेर.
आपण चूज करा कोणता पाहिजे आपल्याला.
हा, तरी पाडून दाखवा चला.
अगं पडतोच पण तो कॉईन खाली.
ए, म्हणजे त्यामध्ये कॉईन घ्यायचा आणि
काटा असेल
नाही नाही,
हा.
तर हे करून छापा पडा.
हा.
ओके.
पुन्हा डबल काटाच पडला पाहिजे आणि
हा.
असं किती वेळा?
कॉईन जर खाली पडला एक मिनिटापर्यंत आणि का कॉईन खाली पडला तर
हा. हा.
मला चितपट सांग, मला काटा छापा मला चितपटेच परत काय करणार होते आता?
चमच्यानेच उचलायचं. पण
काय जिंकणार काय करणार? चितपट आम्हाला कळतं.
पॉइंट.
ए काटा म्हणजे काय नाही,
किती किती वेळा तुम्ही करताय?
ज्याचा काटाचा छापा झाला एक पॉइंट, छापाचा काटा झाला हा.
ए हे काटे आणि पडला तर?
गोल काटा.
हे काटा आहे.
खूपच डिफिकल्ट गेम. सगळं ऑपोजिट करायचं,
हे मी ट्राय करते, इकडे दे.
हा, म्हणजे काटा असेल तर छापा.
बघ येते येते का बघू दे की.
छापा करायचा आणि छापा असेल तर काटा करायचं.
ओके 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 इकडे बघ प्रतिभा.
अगं नाही काय पडेल.
हा, होत बघ, हळूहळू केलं.
आम्ही दोघी इकडे आहे, बाकी काही इकडे आहेत आणि काही जणी इकडे आहेत.
Star of our party.
हा.
तर आता गेम सुरू होणार आहे.
परत तेच आलं ग. काय?
आल्यावर नाही मग लागेल तुला, थांब.
हा, सरकवा, चला.
टेबलच्या खाली टेबल आहे.
अच्छा हा.
चला, गेम सुरू झालेला आहे. किती पॉइंट झाले? हे बघा, हे असं उचलायचा कॉईन.
एक झाला का? पाच. हा.
5.
बोलू शकते.
ए, ती कॉन्सन्ट्रेट करतीये ना ग.
फुल कॉन्सन्ट्रेशन मध्ये काम चालू आहे तिचं.
नाही आणली.
बिर्याणी.
बिर्याणी आणली का?
कॉन्सन्ट्रेट अंजुम.
जिलेबी. दोन्ही हाताने वरती कर, थोडस वरती कर.
नाही मी नाही का करतोय.
एकाच हाताने कर, थोडस वरती कर.
ड्रेस कसा घातला त्या हिशोबाने आपण बसायचं असं स्टाईल मध्ये.
स्टार्ट.
ही कशी बसणार आहे ते बघायचं मला.
ती अशी
ए, असं म्हणू नका, ती खेळणार नाही.
येणार आहे.
खेळणार ना ती.
व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित.
ती घालते.
चला.
वेगळ्याचे शॉर्ट कपडे असतात ना खूप.
ए, स्टार्ट करा, स्टार्ट करा, गेम स्टार्ट करा.
नाही नाही घालतात ग, आपण कम्फर्टेबल नाही त्याच्यात. दाराजवळ पटकन घालायचं.
हिचं स्ट्रगल चालू आहे गेम खेळण्यासाठी.
मला ते तेच वाटतं, म्हणजे घरात आपण कम्फर्टेबल.
एकटे असतो किंवा मुलं असतात पण सारखी एकदम हो.
एक. तिला तिला सांग कमी दर्जाची नादी नको लागू.
आता ती गेली, उलट ती गेली तर तिला करमत नाही. फेवरेट जागा आहे महाबळेश्वर, म्हणजे यांना खूप आवडतं, सारखंच म्हणतात जायचं तिकडे.
अरे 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 अरे,
म्हणलं यांची फेवरेट. ए आम्हाला तिकडे जाऊन बिना बिना तिकीटचे पिक्चर पण बघत दाखवतो
हळू कर, हळू हळू कर.
अगं स्लो कर आणि दोन्ही हाताने पकडलं तर चालतं.
ह्यांना. अशा कुठलाच पिक्चर दाखवत नाही आम्ही, आमचं बघतो.
झालं का एक? एक झाला ना?
मी सुरुवातीला तसं.
झालं का नाही एक?
हे जमणार नाही असं दिसतंय मला.
हळू कर ना,
ए बंद कर
जमेल तुला.
जास्त वरती नको फेकू.
माझं शूटिंग.
ए, तू आणि मी.
जास्त वर.
6, 7.
ते पण ती पण काउंट करते.
ए असं नाही, असं नाही ना.
हो झालं होतं की. कसं ग मग? 8.
वा वा.
झालं तरच काउंट करायचं.
हो हो, झाल्यावरच केलं.
हा, मी तेच म्हणते, म्हणजे छापा काट्यानंतर.
हो झाल्यावरच केले ग.
हा.
हो हो, 9.
हा.
वा वा.
हा दुसरा गेम सुरू होतोय.
अगं मी तोडलं नाही. अगं देणार आहे ती वेगवेगळे.
ए
रोहिणी समजावून सांगतीयस ना?
नाही, हाताने केलं.
हा. आणि किती छोले काढणार त्या काउंट वरती विनर ठरला जाणार.
अगं चमचा घे ना. एक एकच का? नाही, एका वेळेला एकच. नाही नाही, जेवढे येतील तेवढे ना ग. नाही, एका वेळेला एकच. ए तसं नाहीये, तसं नाहीये.
एका वेळेला एकच का?
नाही नाही नाही, जेवढे येतील जेवढे येतील तेवढे.
नाही नाही, जेवढे येतील तेवढे.
असं कसं काय?
जेवढे येतील तेवढे. एका मिनिटामध्ये जे जास्त हे करेल ना तो विनर.
हो ना. हा छोले.
ओके.
ना.
मी चहाच पिलेला आहे.
हो ना, मी पण चहा.
दोन नाही का, एकच लाव.
काय केलंस तू?
दोन काय? चहाच पिलाय फक्त.
आता हा दुसरा गेम सुरू झालाय
बाई, मला तर
खायचंय
आणि
नाश्ता नाही केला की डोकंच दुखतं माझं.
प्रतिभा खेळतीये.
तिला दिसलं नसेल. आणि तो पण काय चपाती.
खरा स्ट्रगल आहे आता.
पॅक पकड ना तू, चम्मच हलतोय तो.
ती पाड, अगं दोन आले इथे पाडण्यासाठी हलवती ती. बरोबर आहे.
तेवढी कॉन्सन्ट्रेशन आहे.
हा.
बरोबर आहे.
हा. असू दे कशात पण कर. हा.
ए हा कशात पण कर.
ए नका ग तिला असं करू. एक तर बसायला स्ट्रगल, पुन्हा काढायला स्ट्रगल.
ए तिने स्पून नाही चांगला घेतला ग तू.
नाही नाही, आज काही नाही.
अजून इथे ठेवलाय बघ, तो स्पून भारी आहे बघ.
एक गेम संपलाय आणि इकडे दुसरा गेम सुरू आहे. काही जणींना डबल डबल चान्स देण्यात येत आहे, तर I hope मला सुद्धा देण्यात येईल.
माझ्यामुळे
पण ना हा मी ऑलरेडी स्पून असा घेऊन ठेवलाय, नंतर टेन्शनच नको.
त्याच्यात सर्वात जास्त यायला पाहिजे.
आणि हे बघा इकडे, हा इकडे बघू शकता असं छान सुरू आहे. कल्पना प्रयत्न करते. किती निघाले आतापर्यंतचा हायेस्ट छोलेचा रेकॉर्ड आहे 9,
तिला काय
12.
जो हिनं काढलाय.
ए नाही, 12.
12 झाला का?
हो, 12.
Okay okay,
कुणाचा 12 झाला?
तिने 12 केलेले आहेत ऑलरेडी. याचाच अर्थ आता बघूया मला किती करावे लागणार आहेत.
अजिबात सांगू नका आम्हाला.
मी काढलेले आहे 3 3 4 7 आणि मी हारलेली आहे, आणि मी हारलेली आहे. अगं 2 गिफ्ट आहेत ना, एक मला मिळाले.
जाऊ दे, एक गेम जिंकलीस ना, बस झालं.
या गेमची विनर आहे रोहिणी.
गिफ्ट घेऊन येते. पण माझ्या वेळेस ते
साऊथ इंडियन स्टाईल हे देवघर आहे.
म्हणजे तू जास्त गेमच खेळलेली आहेत वाटते. नाही नाही.
गेम आपल्याला
जो मोजणार आहे त्याचा कंटाळा असता ग, प्रत्येकाचं मोजत बसायला.
मला परत ऑफिसला पळायचंय.
चला, कोण आहे?
संध्याकाळी ते ॲक्वेरियम कोण कोण बघून आलंय?
कोण आहे? जायचं आहे, गर्दी खूप.
याचे ग्राउंड
हे चांगलं आहे का? कोण गेलं होतं?
चांगलं आहे म्हणतात, खूप जण गेले.
चांगलं आहे ते, पण गर्दी खूप होती संडे.
मध्ये आहे, बघूया आपण.
काही खरं नाही बाबा.
बिर्याणी आहे. ए, ऑर्डर दिली आहे तुम्ही की बनवली आहे?
ऑर्डर
रोहिणीने बनवलेली आहे.
आणि हे भांड तर हॉटेलचं दिसतंय. हॉटेल
हॉटेलमध्ये जाऊन
गरम आहे का बघ ना थोडीशी.
गरम एवढ्या वेळची गरम नाही.
सांगितली होती.
ही कोणती बिर्याणी आहे?
वाढायचं चालू आहे आता.
ही वेगळी आहे का मागच्या वेळेस पासून?
गेम खेळून झाले आणि आता खायचं सुरू आहे.
कमी आहे ना होता काय माहिती.
मागच्या वेळेस पासून.
तुझ्या वेळेस कमीच देतो का तो?
त्याला फोन कर, विचारा ना.
तुमच्या वेळेस प्रत्येक वेळी कमीच का देतो तो?
अगं नाही, फुल होती ना.
फोटो नाही आहे, व्हिडिओ आहे.
जिलेबी छान आहे तुझी आमच्यापेक्षा. आमच्या चांगली.
आता फोटो कोणाला काढायला लावायचा?
तिथं मग आणली.
तिने ताजा घेतले ना.
तुझ्या त्या फोनला डाग पडले असतील आता ते बघ.
तुम्ही ना उलट जे दिसत नसेल ते असं दाखवून देताय. बघा, बघा. हात इकडून इकडून असं दिसतंय. खाऊन झाल्यानंतर पुन्हा चहा ठेवायचं चालू आहे इकडे. आणि ही सुगरण चहा ठेवतीये आणि टेस्टी असतो हिच्याकडचा चहा, तर म्हटलं जाऊ दे ठेव. आणि आता जेवल्यानंतर आम्ही चहा पिणार आहे. इकडे असा दंगा चालू आहे सगळ्यांचा. किती किलबिल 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 ना. हिचं हे रोप बघा किती सुंदर आहे. आणि मलाही या कॉर्नरला काहीतरी आणायचं आहे. मी असा कॉर्नर शोधतीये असा एक छान असा. आणि ही टाईल्स आहे तिने चेंज केली आहे, ही वेगळी टाईल्स आहे. माझा फ्रॉक अटकलेला आहे. वाव, पाऊस पाऊस, चला पाऊस येतोय आमच्याकडे मस्त.
या कोणता मोबाईल आहे तुझा? चल चल चल, या फोटो काढायचा.
आणि वातावरण किती छान झालंय. वाव. सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडं स्वच्छ झाली. हो, पाऊस आणि चहा. Thanks Rohini आणि शीतल, thank you thank you.
special.
मस्त मस्त. ए चला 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 चला, चहा आणा इकडे, चहा आणा, चहा आणा, चहा आणा. अजून तुझा नाही आला रोहिणी आणि शीतल, तुमचा नाही आला.
पल्लवी.
हा, तुझा पण नाही आला. अजून पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
आलो का आम्ही सगळे?
हा, मस्त मस्त. तर छान आमची चहा पार्टी चालू आहे. चला चिअर्स करा, चिअर्स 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 चिअर्स.
अशा प्रकारे चहा घेत घेत इकडच्या तिकडच्या वायफळ अशा खूप साऱ्या गप्पा झाल्या. पण मैत्रिणींशी गप्पा मारणं म्हणजेच एक स्ट्रेस बूस्टर असतो. आणि आज नको तेव्हा पाऊससुद्धा आला. ॲक्च्युली शेतकऱ्यांना आता पाऊस नको आहे, पण आम्हाला छान वाटलं.
नाही, चला गिफ्ट.
मकर संक्रांतीच्या आधीच पहिल्यांदा मकर संक्रांती. जाऊ दे, मार्गशीर्ष महिना म्हणून मी पण असं निवडलं जरा की नाही का मार्गशीर्ष.
हा, त्याच्यामुळे. आणि काय द्यायचं का युजल डब्बे बिब्बे काय असं नाही का? मग म्हणलो
अगं मार्गशीर्ष होता तर सगळ्यांनाच द्यायचं, हे फक्त नॉमिनल ठेवायचं, हे नॉमिनल ठेवायचं ना, आम्ही ठरवलं होतं की चिकन.
चला जे विनर ते. आम्हाला पण जीव आहे. ये रोहिणी,
तुला येतं ते?
घेतीयस ना ग जीवा, घेतीयस ना?
हा.
तू इथे थांब.
काय काय आहे?
अगं थोडं शीतल जास्त पुण्य लागलं असतं तुला, थोडं जास्त पुण्य लागलं असतं.
आम्हाला बघू दे. नवीन मंदिरात नवीन छान ह्याच्यात लावता येईल.
तू डिप्रेशन मध्ये आली, दिवा लाव.
डिप्रेशन
दिवा लाव.
मध्ये.
दिवा लाव.
Thank you, thank you so much. अगं ब्लाऊज छान आहे, शिवून घे.
मेडिटेशन करत जा, दिवा लावून.
दिवा घे आणि दिवे लाव.
ए, दिवा लावून मेडिटेशन करत जा जरा दिव्याकडे बघ.
आणि सुंदर आहे का दिवा? छान आहे, मला आवडला, क्यूट आहे. आणि
मंदिरात छान दिसेल. इथे बघू.
तुझं म्हणजे
काढ ना.
नाही नाही, तुझं दाखव.
हा, काढून दाखवा ना आम्हाला.
तुझं दाखव.
रोहिणी, तुझं
शिवण्यासारखं आहे.
हे जिंकलेले लोक, हे बाकीचे हारलेले लोक.
हे सगळे हरलेले लोक.
आणि इकडे सेकंड टाइम विनर इकडे.
हा, छान आहे, मस्त आहे.
माझ्याकडे आहे सेम.
आणि हे 1 मीटर आहे ते.
दे.
तू असे स्लीव्ह वगैरे शिवू शकतेस.
वा वा वा, छान आहे, छान आहे. ह्याच्यावर तर साडी साडी आणा.
अगं ते ऑरेंज कलर साडीवर पण सुंदर दिसेल.
ए, माझं पण बघा ना ग, माझं पण बघा ना ग. हा म्हणा आता सुंदर आहे म्हण, किती छान आहे ते.
सुंदर आहे, छान आहे एकदम मस्त.
मला हवं होतं असलंच, मी एक घेणार होते.
तुझ्या मंदिरात खूप छान दिसेल हे.
हो हो हो, thank you. छान पाऊस पडतोय. खरं तर आत्ता ना पावसाची काही एक गरज नाही आहे, तरी पाऊस यायला लागलाय. झाली आमची bhishi party, आले मी घरी. आणि कशी वाटली तुम्हाला? तर लास्ट इयर सगळ्या राहायला आलो तेव्हापासून ही सुरू होती आणि हा शेवटचा महिना होता ॲक्च्युली. संपली आता, सगळ्यांचे नंबर लागून गेले. आणि चला मग आजचा व्लॉग मी इकडेच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहा. बाय.